घटस्थापना करतोय. पहिले खाली टाकलं माती, त्याच्यावरून धान्य टाकलं, त्याच्यावरून अजून एक थर मातीचा. मी असं असं आम्ही घट बसवतो, माती टाकतो एक एक थर, एक एक थर धान्याचा. मातीत धान्य मुजलं पाहिजे तर ते उगवून येतं, ते उगवून नाही येत. धान्य पूर्ण मुजलं पाहिजे मातीत तरच ते उगवतं, नाहीतर नाही उगवत. मी 4 थर दिलेले आहेत. हे 21 प्रकारचे धान्य घेतलेत सगळी, 21 प्रकारची सगळी धान्य टाकलेली आहेत यात मिक्स करून. 4 ते 5 थर दिलेत मी मातीचे आणि 4-5 थर ते धान्यामध्ये टाकले. आणि आता काय थोडीशी ओलसरच माती आहे, त्यामुळं लय पाणी मारायचं नाही. पाणी मारलं तर त्याला बुरशी येते, सारखी पाणी मारले की बुरशी येते, उगवायला पण हे होतं, पूर्ण उगवत नाही घट पूर्ण धान्य.
कुजल्यासारखं धान्य आत होतं. त्याच्यासाठी थोडं सिंपलच पाणी मारायचं असतं. आणि आता बसवताना तर थोडीशी ओलसर माती आहे, आमच्याकडे पाऊस पडतोय अजून, त्यामुळे थोडीशी ओलसर आहे माती. तर आता ते ह्याच्यावर पाणी मारण्याची आवश्यकता नाही आहे आज. उद्या सकाळ थोडंसं मारायचं, तोपर्यंत नाही मारायचं. मी आता हे परफेक्ट सगळं धान्य मुजवलेलं आहे आत. पूर्ण धान्य असं मुजवलेलं आहे. खडं आहेत, खडं पण असायला लागतातच थोडंसं तरी. आता या दोघांच्या मध्ये आळं करते, घट ठेवते. नारळ कुठे? शिशपंधरा, शिशपंधरा. हे असं मध्ये थोडं आळं करून घेतलं मातीमध्ये आणि आता याच्यावर घट्ट ठेवते असं. कुठे गेली सुपारी? हे असं हे बाजारात बी रेडीमेड मिळतं, पण मी घरीच बनवलं. हळद कुंकू टाकून गौऱ्याचं ते बांधायला नाडी, काय त्याला नाडी म्हणतात का काय. आणि असे हळद कुंकू लावून सुपारी घे आणि 1 रुपयाचं नाणं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी घटामध्ये. आमची घटस्थापना अशी असते. अष्टभुजा जगदंबा आली दारात, अष्टभुजा जगदंबा आली दारात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. आली पिवळी पिवळी आली पिवळी पैठणी, नाकात नथ हिऱ्याची दिशे शोभुनी. आली पिवळी पैठणी, नाकात नथ दिशे शोभुनी, हिऱ्याची दिशे शोभून. गीत गाते तुझे मी मधुर सुरात, गीत गाते तुझे मी मधुर सुरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. अष्टभुजा जगदंबा आली दारात, अष्टभुजा जगदंबा आली दारात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. पूजाची मी मग केली तयारी, पूजाची मग मी केली तयारी, यावे यावे आई आंबा दारी, यावे यावे आई आंबा दारी. हळदी कुंकुवाने भरिली परात, हळदी कुंकवाने भरिली परात, आणि सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात, सजविला देवारा यावे घरात. अष्टभुजा जगदंबा आली दारात, अष्टभुजा जगदंबा आली दारात, सजविला देवा रायावे घरात, सजविला देवा रायावे घरात. लिंबू नारळाने भरीन तुझी ओटी, लिंबू नारळाने भरीन तुझी ओटी. छबी नाही तुझा साऱ्या गावात मिरवीन, छबी नाही तुझा साऱ्या गावात मिरवीन. संबळ झांज वाजे जोरात, संबळ झांज वाजे जोरात. सजविला देवारायावे घरात, सजविला देवारायावे घरात. अष्टभुज जगदंबा आली दारात, अष्टभुज जगदंबा आली दारात. सजविला देवा रायावे घरात, सजविला देवा रायावे घरात. अष्टभुज जगदंबा आली दारात, सजविला देवा रायावे घरात, सजविला देवा रायावे घरात. धन्यवाद. कसे वाटले सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घंटीचं बटन बी दाबा. कसे वाटले ते पण सांगा.